मी प्रिया, सत्यमेव जयते न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बुधवार, 31 डिसेंबर 2025. रामकृष्ण हरी. आज भागवत एकादशी, 2025 वर्षाचा शेवटचा दिवस. आज वर्षाचा शेवट नाही, तर चांगल्या विचारांची सुरुवात करणं म्हणजेच सत्यमेव जयते न्यूज. सत्यासाठी, समाजासाठी. 65 जागांसाठी होणाऱ्या पहिल्याच महानगरपालिका निवडणुकीत अंतिम दिवशी विविध पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. याच दिवशी तब्बल 391 इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने शहरातील चारही विभागीय कार्यालयामध्ये अक्षरशः झुंबड उडाली होती. दरम्यान, या महानगरपालिका निवडणुकीसाठी 65 जागांसाठी आतापर्यंत एकूण 456 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून
चरमून पुरकथा आगामी प्रचार काळात राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. आपल्या परिसरातील प्रत्येक बातमीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद. शुभ दिवस.